आम्हा सर्वांचे स्फूर्तिस्थान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस 22 जुलै रोजी आहे. सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून विविध कार्यक्रम शहरामध्ये घेत आहोत. प्रामुख्याने शहरातील सुशिक्षित युवक युवतींसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध करून देतो आहोत. त्या ठिकाणी आम्ही संत तुकाराम नगर येथील भारतीय जनसंघटना या शाळेमध्ये आपण रोजगार महोत्सव त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. रोजगार महोत्सव हा रविवार दिनांक 20 रोजी आहे आणि सकाळी 9 ते 3 वाजेपर्यंत शहरातील तमाम युवा युवतींना एक सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्याचं काम केलं. या ठिकाणी विविध कंपन्यांचे, नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी आणि कंपन्या तिथं असणार आहेत. जे पात्र उमेदवार असतील त्यांना ताबडतोब तिकडे नोकरी दिली जाणार आहे. माझी तमाम युवा युवतींना विनंती आहे की आपण या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. त्याचप्रमाणे दिनांक 19 रोजी बुद्धिबळ स्पर्धाच्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. संत तुकाराम नगर येथील आचार्य आत्रेच्या बेसमेंटमध्ये ही स्पर्धा होणार आहे. सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी याचं 19 तारखेला उद्घाटन होणार आहे. 20 तारखेला त्याच्या फायनल्स होतील. त्याचप्रमाणे भोसरी येथील इंद्रायणी नगर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर क्रीडांगणाच्या त्या बॅडमिंटन हॉलमध्ये जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. त्यामध्ये सुद्धा नामांकित खेळाडू भाग घेणार आहेत. जे नवोदित खेळाडू आहेत, बुद्धिबळचे असतील, कॅरमचे असतील, त्यांनी त्या ठिकाणी निश्चित यावं, त्यांना त्यातनं निश्चित प्रेरणा मिळणार आहे. शहरामध्ये वृक्षारोपण भोसरी मतदारसंघ, पिंपरी मतदारसंघ, चिंचवड मतदारसंघामध्ये, तिन्ही मतदारसंघामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिर असे तमाम विविध कार्यक्रम, शालेय मुलांसाठी वह्या पुस्तकांचं वाटप, गरीब विद्यार्थ्यांना मदत, अशा प्रकारचे विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही दादांचा वाढदिवस साजरा करत आहोत. आम्हा सर्वांची एक इच्छा आहे की दादांनी लवकरच या महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपद त्यांनी घ्यावं, त्यांनी व्हावं. त्यासाठी आम्ही दादांना वाढदिवसानिमित्त त्यांना मनापासून शुभेच्छा देतोय. परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, निरामय आरोग्य लाभावं आणि त्याच्या हातून समाजाची अशीच सेवा घडत राहो, अशा प्रकारची प्रार्थना गणरायचरणी करतो. धन्यवाद.